आम्हाला पाडण्याकरता प्रयत्न करतात त्याच्या अगोदर त्या मध्ये काँग्रेस काँग्रेसचे उमेदवार सिंबॉलगर उभा राहतो माझ्या विरोधात मला पाडण्याकरता प्रयत्न करतात परंतु त्यांना पाडता आला नाही बीजेपीने प्रयत्न ना केला काँग्रेसने प्रयत्न केला सगळ्यांनी प्रयत्न केला परंतु आम्ही काम केलेले लोक आहोत आम्हाला माहित आहे की आम्ही तळागाळातून आम्ही आलेले लोक आहोत महायुतीमध्ये सर्वांनी इमानदारीने काम केलं आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून आणण्याकरता आम्ही जीवाचं रान केलं आहे माननीय धर्मराव बाबा आत्राम साहेबांनासुद्धा निवडून आणण्याकरता मी सुद्धा दोन बैठक घेतलेल्या आहे त्यामुळं मला असं वाटतं आज ते दिवस नाही आहे यांनी काम केलं नाही त्यांनी काम केलं नाही आत्ता दिवस आहे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून चौदा कोटी जनतेच्या अपेक्षा ज्या या सरकारशी आहे त्या पूर्ण करणे आता टीका टिप्पणीचे दिवस नाही आता आरोप प्रत्यारोपाचे दिवस नाही आता चौदा कोटी जनतेला न्याय देण्याचे दिवस